ओम शांती. दोन मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी. वर्तमान ईश्वरीय जन्म अमूल्य जन्म. आज रत्नागर बाप आपल्या अमूल्य रत्नांना पाहत आहेत. ही अलौकिक अमूल्य रत्नांची दरबार आहे. एक एक रत्न अमूल्य आहे. वर्तमान समयी विश्वातील पूर्ण प्रॉपर्टी वा विश्वातील सगळे खजाने एकत्रित केले तरीही त्याच्या तुलनेत ईश्वरीय रत्न कितीतरी पटीने अमूल्य आहे. तुम्ही एक एक रत्नांच्या पुढे विश्वातील सगळे खजाने काहीच नाही. तुम्ही इतके अमूल्य रत्न आहात. हे अमूल्य रत्न संगमयुगातच मिळू शकतात. सतयुगी देवात्मांचे पार्ट या संगमयुगातील ईश्वरीय अमूल्य रत्न बनण्याच्या पार्टच्या पुढे दोन नंबर आहे. आता तुम्ही ईश्वरीय संतान आहात. सतयुगात दैवी संतान असाल. जसे ईश्वराचे नाव सगळ्यात श्रेष्ठ आहे, श्रेष्ठ महिमा आहे, श्रेष्ठ कर्म आहे, अलौकिक जन्म आहे, तसेच ईश्वरीय रत्नांचे वा ईश्वरीय संतान आत्म्यांचे मूल्य सर्वश्रेष्ठ आहे. या श्रेष्ठ महिमेचे वा श्रेष्ठ मूल्याचे यादगार अजूनही नऊ रत्नांच्या रूपात गायले आणि पूजले जात आहेत. नऊ रत्नांना वेगवेगळ्या विघ्नविनाशक रत्न म्हणतात. जसे विघ्न तशा विशेषतावाला रत्न अंगठीमध्ये घालतात किंवा लॉकेटमध्ये टाकतात. कोणत्या तरी रूपात घरात ते रत्न ठेवतात. अजूनही शेवटच्या जन्मापर्यंत आपले विघ्नविनाशकचे रूप यादगार म्हणून पाहत आहात. नंबरवार आहेत, पण सगळेच अमूल्य आणि विघ्न विनाशक आहेत. आजही श्रेष्ठ स्वरूपाने तुम्हा रत्नांची आत्माएं आठवण करतात. ज्या आत्म्यावर बापाची नजर पडते ते प्रभू नजरमुळे अमूल्य बनून जातात. परमात्माच्या दृष्टीमुळे ईश्वरीय सृष्टीचे, ईश्वरीय संसाराचे श्रेष्ठ आत्मा बनून जातात. पारसनाथच्या संबंधात आले तर पारसचा रंग लागूनच जातो. परमात्म प्रेमाची दृष्टी मिळाल्यामुळे पूर्ण कल्पात चैतन्य देवतांच्या रूपाने आणि अर्धाकल्प जडचित्रांच्या रूपाने, वेगवेगळे यादगारच्या रूपाने, जसे रत्नांच्या रूपातही तुमचे यादगार आहे, चांदना चांदण्यांच्या रूपातही तुमचे यादगार आहे. कोणतेही यादगार असो, पण पूर्ण कल्पात सर्वांचे लाडके आहात. कारण अविनाशी प्रेमाच्या सागराची प्रेमाची नजर पूर्ण कल्पासाठी प्रेमाची अधिकारी बनवते. म्हणून भक्त लोक क्षणभराच्या दृष्टीसाठी तरसतात की आपल्यावर देवाची नजर पडली पाहिजे. या वेळेसच्या प्रेमाची नजर अविनाशी प्रेमाच्या योग्य बनवते. अविनाशी प्राप्ती होऊन जाते. प्रेमाने आठवण करतात, प्रेमाने पाहतात. दुसरी गोष्ट स्वच्छता म्हणजेच पवित्रता. तुम्ही यावेळी बापाद्वारा पवित्रतेचा जन्मसिद्ध अधिकार प्राप्त करता. पवित्रता वा स्वच्छता आपला स्वधर्म जाणता. पवित्रतेचा स्वीकार केल्यामुळे जिथे तुमची यादगार असेल तिथे पवित्रता वा स्वच्छता अजूनही यादगार रूपात चालत आली आहे.
अर्धा कल्प तर आहेच पवित्र पालना, पवित्र दुनिया. अर्धा कल्प पवित्रतेनेच जन्म होतो, पवित्रतेनेच पालना होते आणि अर्धा कल्प पवित्रतेनेच पूजले जातात. तिसरी गोष्ट, मनापासून श्रेष्ठ समजून, अमूल्य समजून सांभाळ करतात. कारण यावेळेस स्वतः ईश्वर मातापिताच्या रूपाने तुम्हा मुलांचा सांभाळ करतात. अविनाशी पालना असल्यामुळे, अविनाशी प्रेमाने सांभाळ केल्यामुळे पूर्ण कल्पात रॉयल्टीने, स्नेहाने, आदराने सांभाळले जाता. असं प्रेम, स्वच्छता, पवित्रता आणि प्रेमाने सांभाळण्याचे अविनाशी पात्र बनून जातात. पूर्ण जगाची अक्षौहिणी आत्माएं एकीकडे, पण तुम्ही पाच पांडव अक्षौहिणीपेक्षा शक्तिशाली आहात. नेहमी स्वतःला अमूल्य समजून चालत राहा. बाप सोबत आहे म्हणून अमूल्य आहात. बनवणाऱ्याला विसरू नका. अमूल्य बनले पण बनवणाऱ्याच्या सोबत बनले. अशा विधीने स्वतःला मूल्यवान समजून विश्वाचे पूर्वज बनून जा. जिथे पाप आहे तिथे बापाचे नाम निशान नाही. भगवंताच्या दृष्टीचे पात्र बनले ही साधारण गोष्ट नाही. अविनाशी पवित्रताच्या जन्मसिद्ध अधिकारचे अधिकारी बनले. पवित्रता स्वधर्म आहे, जन्मसिद्ध अधिकार आहे, तर नेहमी सहज वाटेल. अधिकारी आत्मा येताच दृढ संकल्प करते की पवित्रता बापाचा अधिकार आहे, म्हणून पवित्र बनायचेच आहे. संकल्पाच्या रूपात जरी माया आली तरी ज्ञानाच्या शक्तीने संकल्पांना परिवर्तित करता आले पाहिजे. माया येते ते पण पुढे नेण्यासाठी, पेपर घेण्यासाठी, पुढच्या वर्गात जाण्यासाठी, अनुभवी बनवण्यासाठी.
सन्मानाने पास व्हा. ज्ञानाची शक्ती आहे, शस्त्र आहे. मास्टर सर्वशक्तिवान आहात, त्रिकालदर्शी आहात, त्रिनेत्री आहात. जास्त विचार करणे म्हणजे मायाला बोलावणे, मग ती घर बनवते. ज्ञानाचे चिंतन करा, गोष्टींचे नाही. तुम्ही रत्न आहात, रत्नांशीच खेळा. बाप दादा तुमच्या डोळ्यांमध्ये समावलेले आहेत आणि तुम्ही सगळे बापदादांच्या डोळ्यांमध्ये समावलेले आहात. जर डोळ्यांमध्ये बापदादा आहे तर दुसरे काही दिसणारच नाही. नेहमी या स्मृतीने डबल लाईट राहा की मी बिंदू आहे. ही स्मृती नेहमी पुढे नेत राहीन. या स्वरूपला स्मृतीमध्ये ठेवून उडती कलेचा अनुभव करा. बापदादा मुलांचे वर्तमान आणि भविष्याचे भाग्य पाहून आनंदित होतात. भविष्याची तकदीर बनवण्याची लेखणी वर्तमान आहे. वर्तमानाला श्रेष्ठ बनवण्याचे साधन आहे मोठ्यांच्या सूचना स्वीकार करून परिवर्तन करून घेणे. या विशेष गुणाने वर्तमान आणि भविष्याची तकदीर श्रेष्ठ बनते. ओम शांती.